गोंदिया जिल्ह्याच्या सडकअर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या सौंदड ग्रामपंचायतचे सरपंच हर्ष मोदी यांच्यावर उपसरपंच रोशन शिवणकर यांनी लावलेल्या आरोपांचे खंडन करीत पत्रकार परिषदेत पुरावे देत रोशन शिवणकर यांच्या आरोपांचा पर्दाफाश केला आहे सावंगी येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सरपंच हर्ष मोदी यांनी स्वतःवरील आरोपांना सडेतोड उत्तर देत उपसरपंच रोशन शिवणकर यांनी ग्रामपंचायतीवर केलेले आरोप केवळ जनतेत संभ्रम निर्माण करण्यासाठी व राजकीय द्वेषातून केल्याचे सरपंच हर्ष मोदी यांनी सांगितले आहे तसेच आरोपण मध्ये केलेल्या कामांचे पुरावे आणि कागदपत्रे दाखविले यात ग्रामपंचायतीच्या वतीने विविध विकासकामांचे मूळ दस्तऐवज आर्थिक व्यवहारांचे बिले तसेच कामांची छायाचित्रे आणि संबंधित पुरावे जनतेसमोर पत्रकार परिषदेत दाखविले ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीत कोणताही अपारदर्शकपणा नसून सर्व निर्णय ग्रामसभेच्या सहमतीने आणि नियमानुसार घेतले जात असल्याचे स्पष्ट केले या पत्रकार परिषदेमुळे रोशन शिवणकर यांचे आरोप बिनबुडाचे असून त्यांचा आधार फक्त राजकीय लाभ मिळवणे हाच हेतू असल्याचे सरपंच हर्ष मोदी यांनी सांगितले आहे उपसरपंचाने केलेले सर्व आरोप हे खोटे असून माझ्यावर राजकीय देशभावनेने लावलेले आरोप आहेत मी भारतात पहिला व्यक्ती होता जो पाच वर्षाचे पाच उपसरपंच बनवण्याच्या संकल्पने केला होता दोन वर्ष आमचे पॅनलचे सरपंच उपसर उपसरपंच झाले त्यानंतर आमच्या काही चुकीमुळे उपसरपंच विरोधी पक्षाचा झाला आणि उपसरपंच झाल्यानंतर त्या पदाला तो न्याय मिळवून देऊ शकत नाही म्हणून तो आरोप व्यक्तिगत टीका टिप्पणी करून राहिला कुठल्याही लोकांच्या फायद्याच्या न करता व्यक्तिगत मुद्द्यावर तो टीका टिप्पणी करून राहिला पण त्याच्या विरुद्ध दोन वेळा मानहानीचा दावा केलेला आहे एक मुरुमचोरी प्रकरणात त्यांनी खोटे दस्तावेज दाखवून मानानी आपण केलेली आहे त्याच्या बद्दल आणि याच्यापूर्वी पण त्याला जीएसटीच्या वेळेस त्याला आपण त्यावर दावा ठोकलेला आहे त्याच्यानंतर काय उपाययोजना हो आणि काय कठोर शंभर टक्के तुमच्या माध्यमातून सोन्दच्या जनतेला आव्हान आहे आपण कुठल्याही प्रकारच्या अशा व्यक्तिगत खालच्या पातळीच्या राजकारणाच्या लोकाला व्यक्तीला आपण भाव न देता एक गावाचा चांगला विकास सुजला सुपला मोहायला पाहिजे म्हणून आपण एकत्र येऊन एक गावाचा चांगला विकास केला पाहिजे कारण की लोक सहभागाच्या माध्यमातून ग्रामपंचायत काम होतात आणि यानंतर जर अशा जर घड गोष्टी घडल्या तर यानंतर आम्ही सरळ पोलीस स्टेशन मध्ये आम्ही या ठिकाणी तक्रार करणार आहे आणि आमच्या तक्रारचा निवारण झाला तर त्या ठिकाणी ठिया आंदोलन आम्ही करणार आहे तर सरपंच हर्ष मोदी यांनी ग्रामपंचायतीवर सरपंच म्हणून निवडून येताच पाच वर्षाच्या कार्यकाळात पाच उपसरपंच तयार करून ग्रामपंचायतीचा विकास करून घेण्याचा ध्यास घेतला आणि गेल्या तीन वर्षात तीन उपसरपंच घडवून दाखविले मात्र रोशन शिवणकर हे विरोधी गटात असताना उत्सरपंच म्हणून निवडून आले असून गेल्या एका वर्षात सरपंच हर्ष मोदी यांच्यावर अनेक आरोप करीत त्यांची राजकीय छवी उधळून लावण्याचा प्रयत्न केला मात्र हर्ष मोदी यांनी रोशन शिवणकर यांनी लावलेल्या एकूण एक आरोपांचे पुरावे सादर करीत आरोपांचे खंडन करीत रोशन शिवणकर यांच्यावर मानहानीचा दावा केला असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले आहे